मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला जो पेपर आहे अंगणवाडी मुख्यसेविका, anganwadi superviser या पदाकरता, तर त्या पेपरमधील आलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहिला प्रश्न बघा या ठिकाणी, ग्रामीण जनता आरोग्य केंद्र यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करतात. ठीक आहे, बघा या ठिकाणी कोण जे आहे या ठिकाणी ग्रामीण जनता आणि आरोग्य केंद्र यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करतात. आरोग्य सेविका, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी सेविका की पर्यवेक्षिका? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी ज्या आशा कार्यकर्ता असतात हे त्या ठिकाणी जे आहे हे दुवा म्हणून कार्य करतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आहे. सॉरी, पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न आहे लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? बघा, लसीकरणामध्ये किती वर्षाखालील मुलांचा समावेश होतो? तर बघा विद्यार्थी मित्रो, 6 वर्षाखालील मुलांचा समावेश जो आहे हा लसीकरणात होत असतो. ओके, लसीकरण करण्यासाठी किती आहे तर 6 वर्षाखालील मुले ही लसीकरणामध्ये समाविष्ट होतात. पुढील प्रश्न, भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आला आहे? बघा, भारताचा जो बाल हक्क अधिनियम आहे, ओके, बाल हक्क संरक्षण अधिनियम जो आहे हा कोणत्या कलमाखाली स्थापन करण्यात आला असा प्रश्न आहे. बाल न्याय अधिनियम, बाल संरक्षण अधिनियम, संरक्षण कायदा. तर बघा या ठिकाणी बाल हक्क संरक्षण आयोग जो आहे आपला हा राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियमाअंतर्गत स्थापन करण्यात आलेला आहे. ओके, पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, प्रश्न दररोज आवडत असल्यास या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज असे प्रश्न बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे काही पेपर होतील त्या पेपरचे प्रश्न तुम्हाला आपल्या याच चॅनलवरती बघायला मिळतील. याकरता तुम्हाला फक्त आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न बघा, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, राष्ट्रीय बाल हक्क कार्यालयाचे आयोगाचे जे कार्यालय आहे ते दिल्ली या ठिकाणी आहे. ओके, या ठिकाणी कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी. बघा विद्यार्थी मित्रो, यापूर्वी देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता. बरेच प्रश्न हे रिपीट होत आहेत, त्यामुळे काय करायचं आहे, सर्वांनी PYQs यापूर्वी विचारलेले प्रश्न देखील बघायचे आहेत. तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून असे प्रश्न दररोज बघायला मिळतील, याकरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आहे, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आली? बघा, जी किशोरी शक्ती योजना ही केव्हा सुरू करण्यात आली असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला आहे. बघा विद्यार्थी मित्रो, 1999, 2000, 2001 आणि 2012. तर यापैकी कोणत्या वर्षी जी आहे ही किशोरी योजना ही सुरू करण्यात आली होती? तर सन 2000मध्ये किशोरी शक्ती ही योजना सुरू करण्यात आली होती, हे या प्रश्नाचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न बघा, राष्ट्रीय महिला आयोग कायदा जो आहे हा कोणत्या वर्षीचा आहे, कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? तर आपल्याला माहीत आहे की जो राष्ट्रीय महिला आयोग कायदा आहे हा कधीचा आहे, तर 1990 हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबवण्याचे केंद्रस्थान कोणते आहे? या ठिकाणी विचारलेलं आहे जिल्हा, तालुका, गाव की अंगणवाडी. बघा, मातृत्व सहयोग योजना ही कुठे विद्यार्थी मित्रो, तर ही अंगणवाडीमध्ये राबवतात. ओके, पर्याय क्रमांक 4 अंगणवाडी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, प्रश्न आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला या स्वरूपाचे प्रश्न आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील, त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, गरोदर मातेस रात आंधळेपणा रिकामी जागा जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकतो. बघा, या ठिकाणी रात आंधळेपणासाठी कारणीभूत असणारा जीवनसत्व कोणता आहे, तर जीवनसत्व अ हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, 1 वर्षापर्यंत बाळाला साधारणपणे किती दात येतात? बघा, जे छोटं बाळ असतं त्याला 1 वर्षाच्या कालावधीमध्ये साधारण दात किती येत असतात असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर बघा, या ठिकाणी 1 वर्षापर्यंत जे बाळ असतं ना, तर त्याला विद्यार्थी मित्र साधारणपणे 6 ते 8 दात येतात. किती येतात? 6 ते 8 दात येत असतात. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, या ठिकाणी तांत्रिक स्वरूपाचा हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाला. बऱ्याचपैकी प्रश्न हे तांत्रिक स्वरूपाचेच जे आहेत आजच्या दिवशी विचारण्यात आलेले होते. तर ओके, असेच तांत्रिक प्रश्न दररोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न बघा, सबला योजना केव्हा सुरू करण्यात आली? बघा, जी सबला योजना आहे ही केव्हा सुरू करण्यात आली असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रो, सबला योजना जी आहे ती 19 नोव्हेंबर 2010 रोजी सुरू करण्यात आली. कधी? 19 नोव्हेंबर 2010 रोजी सबला योजना जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके ही पात्र असतात? बघा, राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके ही पात्र असतात असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर विद्यार्थी मित्रो, याकरता जी बालके असतात ही कोणत्या वयोगटात असतात, तर ही असतात विद्यार्थी मित्रो 5 ते 18 वयोगट. ओके, 5 ते 18 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, राष्ट्रीय पुरस्कार मिळवण्यासाठी बालके जी आहे ही 5 ते 18 वयोगटातील बालके जी असतात ती त्या ठिकाणी पात्र असतात. ओके, चला पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, अंगणवाडी केंद्राचा मुख्य उद्देश काय आहे? बघा, जे अंगणवाडी केंद्र असतं तर या अंगणवाडी केंद्राचा उद्देश काय आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर बघा, अंगणवाडी केंद्राचा उद्देश काय असतो? मुलांचे शिक्षण, स्त्री भ्रूणहत्या थांबवणे, आरोग्य पोषण सेवा प्रदान करणे की वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रो, अंगणवाडी केंद्राचा जो मुख्य उद्देश आहे तो काय, तर आरोग्य पोषण सेवा प्रदान करणे. ओके, आरोग्य पोषण सेवा प्रदान करणे हा अंगणवाडी केंद्राचा मुख्य उद्देश आहे. पुढील प्रश्न बघूया. बघा, पुढचा प्रश्न आहे, सर्वात कमी बाललिंगोत्तर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, बाललिंगोत्तर सर्वात कमी असणारा जिल्हा या ठिकाणी, राज्य या ठिकाणी विचारलं आहे, सॉरी. तर जे राज्य आहे कोणत्या राज्यामध्ये आहे विद्यार्थी मित्र, तर हरियाणा राज्यामध्ये जे आहे बाललिंग गुणोत्तर जे आहे हे सर्वात कमी आहे. पुढील प्रश्न, पोषण अभियानाची सुरुवात कधीपासून झाली? बघा, पोषण अभियान जे आहे या पोषण अभियानाची सुरुवात कधीपासून झाली, तर 2018 पासून जे आहे पोषण अभियानाची सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल तर आम्हाला देखील या ठिकाणी कळून जातं की आपला कंटेंट हा तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत आहे, कंटेंट तुम्हाला आवडत आहे, आम्हाला अजून व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा यामधून मिळते. तर त्याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा आहे, अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य काय आहे? अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य या ठिकाणी विचारलेलं आहे. शालेय शिक्षण देणे, कुटुंब नियोजन कार्यक्रम राबवणे, गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे, शेतकरी मदत करणे. तर या ठिकाणी अंगणवाडी सेविकांचं जे मुख्य कार्य आहे या ठिकाणी ते आहे गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे. काय आहे? गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न आहे, मिनी अंगणवाडी. बघा, आता हा जो प्रश्न आहे 14 फेब्रुवारीला जो पेपर झाला होता विद्यार्थी मित्रो, त्यामध्ये देखील हा प्रश्न विचारला होता. हा या ठिकाणी रिपीट विचारलेला आहे. ओके, तुम्ही आपले यापूर्वीचे व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न बघायला मिळतील. यापूर्वीचे व्हिडिओ देखील बघून घ्या, त्यामधील देखील प्रश्न हा आगामी परीक्षेमध्ये रिपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी यापूर्वीचे देखील व्हिडिओ पाहायचे आहेत. ओके, बघा हा प्रश्न या ठिकाणी रिपीट झालेला आहे. मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यक आहे? आपण या ठिकाणी बघितलं होतं की मिनी अंगणवाडी जी आहे ती स्थापन करण्यासाठी लोकसंख्या किती लागते, तर ती लागते 400 ते 800. ओके, किती? 400 ते 800 हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा मिनी अंगणवाडीसाठी 400 ते 800 लोकसंख्या. पुढचा प्रश्न बघा, जननी सुरक्षा योजना. बघा हा देखील प्रश्न रिपीट आहे. हा जननी सुरक्षा योजना केव्हापासून राबवली जाते? तर जननी सुरक्षा योजना जी आहे ही कधीपासून राबवली जाते विद्यार्थी मित्रो, तर ही सन 2002 पासून. ओके, बघा, या ठिकाणी जी आहे ती राबवल्या जाते जननी सुरक्षा योजना. पुढचा प्रश्न बघा, कुपोषण म्हणजे काय? कुपोषण म्हणजे काय? तर बघा, कुपोषण म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला? कुपोषण म्हणजे या ठिकाणी शरीरामध्ये जे घटक आवश्यक आहे त्या आवश्यक पोषण घटकांची कमतरता असणे म्हणजेच यालाच आपण कुपोषण म्हणूया. ओके, बघा या स्वरूपाचे प्रश्न हे या ठिकाणी आहेत. पुढचा प्रश्न आहे, अंगणवाडी कार्यक्रमात कोणत्या वयोगटातील मुले विशेष लक्षामध्ये घेतली जातात? तर अंगणवाडीमध्ये विशेष करून जी किती असतात, 0 ते 6 वयोगटातील मुले असतात. ओके, या ठिकाणी वयोगट कोणता असतो? 0 ते 6 वयोगटातील मुले त्या ठिकाणी असतात. पुढचा प्रश्न आहे, गर्भवती महिलांसाठी आहारामध्ये कोणत्या घटकाचा खूप जास्त समावेश आहे हा महत्त्वाचा असतो? तर फॉस्फरस, लोह, सोडियम. तर विद्यार्थी मित्र, यापैकी लोह हे खूप महत्त्वाचं असतं. मित्रांनो, अशा स्वरूपाचे प्रश्न जे आहेत ते हे आजच्या या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले होते. ओके, बघा, ज्याने ज्याने चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट या मिळत जातील. ओके, सर्वांनी काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.